श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळाशी अर्पण करावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थ सर्व वृक्षाणाम म्हणजे वृक्षामध्ये जो अश्वत्थ आहे तो मी आहे असे म्हटले आहे. पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाशी मारुतीची मूर्ती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. मारुतीची मूर्ती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची पूजा वेगवेगळीही केली जाते. अनेक जण चातुर्मासामध्ये रोज नेमाने पिंपळाला प्रदक्षिणा घालून एक लाख प्रदक्षिणा घालण्याचा संकल्प पूर्ण करतात. पिंपळ वृक्षाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असे मानले जाते. वेदकाळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीमध्ये अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले आहे. तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरला आहे. पुढेही ऋग्वेद काळातही यज्ञकर्मामध्ये अश्वत्थ पूजेला मान असे. यज्ञ आणि पितर अश्वत्थामध्ये वास करतात अशी आपल्या संस्कृतीची पूर्वापार श्रद्धा आहे. उपनिषद काळामध्ये अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले आहे. हरवलेली व्यक्ती किंवा वस्तू अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्यास मिळते अशी आपल्याकडे श्रद्धा आहे. संत ज्ञानदेव महाराजांचे वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या होत्या हे सर्व परिचित आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान शनिवारी, विशेषतः श्रावणी शनिवारी अश्वत्थाला अर्थातच पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात.